आणि यानंतर एक नजर बातम्यांच्या अर्धशतकावर. पुण्याच्या खराडीतील ड्रग्ज पार्टीतील प्रकरणामध्ये ससून रुग्णालयात खेवलकरांसह सहा जणांची वैद्यकीय तपासणी. pranjal khewalkar, श्रीपाद यादव यांनी मद्यप्राशन केल्याची सूत्रांची माहिती. खेवलकरांचा वैद्यकीय अहवाल कुटुंब म्हणून मागितला तर पोलिसांनी नकार दिला. अहवाल कोर्टात सादर करू असं सांगितलं, मग माध्यमांना कसा दिला? रोहिणी खडसेंचा पोलिसांना सवाल. पतीच्या अटकेनंतर रोहिणी खडसेंनी सोडलं मौन. कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर विश्वास, प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर, रोहिणी खडसेंची प्रतिक्रिया. रेव पार्टी प्रकरणी पुणे पोलीस योग्य ती कारवाई करतायत. रुपाली चाकणकरांची रोहिणी खडसेंवर टीका. खडसेंनी राजकारणासाठी अनेक पीडितांचं भांडवल करत राजकीय पोळी भाजल्याचाही टोला. pune drug party प्रकरणात पोलिसांना पुरावे मिळाले. पार्टी प्रकरण राजकीय नाही, मुख्यमंत्री फडणवीसांकडून स्पष्ट. तर एक गुन्हा घडलाय, त्याला गुन्ह्यासारखंच तपासणार, फडणवीसांची माहिती. वाल्मिक कराडनं आपल्या हत्येची सुपारी दिली होती, त्याला आपले हातपाय तोडताना लाईव्ह बघायचं होतं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते shivraj bangar यांचा खळबळजनक दावा. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच बापू अंधारेची हत्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते shivraj bangar यांचं वक्तव्य. तर कराड हा फक्त प्यादा असून खरी शक्ती dhananjay munde होते, असेही विधान. thackeray sena च्या नेत्यांनी घेतली राज्यपालांची भेट. savali bar संदर्भातील योगेश कदमांविरुद्धचे पुरावे अनिल परबांनी राज्यपालांना सोपवले. कांदिवलीतील योगेश कदमांच्या आईच्या नावानं सावली डान्स बार असल्याचा परब यांचा आरोप. शिरसाट आणि कोकाटेंसह मंत्री nitesh rane, संदीपान भुमरेंच्याही राजीनाम्याची राज्यपालांकडे मागणी केली. राज्यपालांच्या भेटीनंतर thackeray sena च्या नेत्यांची प्रतिक्रिया. रायगडमध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात निदर्शनं. कोकाटेंना कृषीमंत्री पदावरून हटवा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. परभणीत युवक काँग्रेसचं अनोखं आंदोलन. पत्ते खेळत दारूच्या बाटली आणि पैसे हातात घेत संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर, माणिकराव कोकाटे, योगेश कदम आणि गिरीश महाजनांच्या राजीनाम्याची मागणी. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा भाजप प्रवेश लांबण्याची शक्यता. पक्षप्रवेश स्वतंत्र आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत करण्याचा गोरंट्याल यांचा आग्रह. गुहागर मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेच्या भास्कर जाधवांना मोठा धक्का. महेश नाटेकर यांच्यासह नेत्रा ठाकूर यांचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर. त्रिभाषा सूत्र समितीचा अहवाल आल्यानंतर हिंदीच्या सक्तीवर निर्णय होणार. सध्या Marathi, इंग्रजी या दोनच भाषांचा पर्याय. ससून डॉक आणि गिरगावमधील मच्छीमारांनी राज ठाकरे यांची घेतली भेट. गिरगावमधील स्थानिक कोळी समाजाच्या भूमिपुत्रांच्या पुनर्वसनाबाबत भेट.
शिवसेनेचं शिष्टमंडळ उद्या केंद्रीय निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार. निवडणूक आयोगाचे अधिकारी विविध पक्षांच्या प्रतिनिधींना भेटत असतात, त्यानुसार निमंत्रण. उदय सामंत, शंभूराज देसाई शिष्टमंडळात. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराचा हक्कभंगाच्या नोटिशीला उत्तर. गाण्यात केले केलेला काही शब्दांचा हा केवळ कलात्मक वापर, टीकात्मक पद्धतीने मतं मांडली आहेत, कामराचं म्हणणं. मुंबई सोलापूर vande bharat express आता वीस प्रवासी डब्यांची, चार डबे वाढवण्यात रेल्वे बोर्डाची परवानगी. आजपासून वीस प्रवासी डबे असलेली vande bharat express धावणार. रायगडावर दुर्ग संवर्धन संस्थेला सापडला ऐतिहासिक ठेवा. गडाचं बांधकाम करण्यासाठी वापरला जाणारा चुन्याचा घाणा आणि चुन्याचं मिश्रण करण्यासाठी तयार केलेलं चाक आढळलं. बेशरमची झाडं लावून बांधकाम विभागाचा केला निषेध. वसईत खड्ड्यांमुळे तीन चाकी मालवाहतूक करणाऱ्या रिक्षाचा अपघात. सुदैवानं जीवितहानी नाही, मात्र मालवाहतूक रिक्षाचा समोरील चाक मोडून पडला. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर मोठमोठे खड्डे. नांदेड ते नरसी या त्रेचाळीस किलोमीटर रस्त्याची दुरवस्था. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्यानं वाहनधारकांना जीव मुठीत. आंदोलनाची प्रशासनानं घेतली दखल. महात्मा फुले चौक यासह आवश्यक त्या ठिकाणी सोयी सुविधा देण्यात येणार, प्रशासनाचं आश्वासन. डंपर आणि दुचाकीच्या अपघातानंतर नागरिकांनी केलं आंदोलन. यवतमाळमधील नेरच्या एमएसईबी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांची वसुलीच्या नावावर धाब्यावर ओली पार्टी. मालखेडचा अभियंताही सहभागी. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रकरण उचेडात. नागपुरात बिअर बारमध्ये तीन व्यक्ती शासकीय फाईल घेऊन बसल्याचा व्हिडिओ व्हायरल. अधिकाऱ्यांच्या व्हिडिओमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह. जालन्यातील गांधी चमन परिसरातील क्रीडा प्रबोधिनीमध्ये क्रीडा शिक्षकाकडून चार विद्यार्थिनींचा विनयभंग. गुन्हा दाखल करत शिक्षकाला अटक. नदीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या वृद्धाला आपत्ती व्यवस्थापन पथकानं वाचवलं. कोल्हापूरच्या बीड शेडमधील भोगावती नदीपात्रातली घटना. नांदेडमधील शासकीय रुग्णालयात शस्त्रक्रियेसाठी भरती झालेल्या रुग्णाच्या तळपायाला उंदरानं कुरतडलं. आयसीयूमध्ये उंदीर मुक्तपणे संचार करत असल्याचा व्हिडिओ समोर. तुळजापूरमध्ये खडी केंद्र चालकाचं अवैध दगड उत्खनन. नियमबाह्य उत्खनन केल्याप्रकरणी चार खडी केंद्रांना ठोकलं सील. जिल्ह्यात खदान माफियांची टोळी सक्रिय. साताऱ्याच्या दहिवडीत मंत्री जयकुमार गोरे आयोजित बैलगाडा शर्यत. कार्तिक आणि बकासूर ठरले प्रथम क्रमांकाचे मानकरी.
सांगलीतील देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचा किताब पिंपळगाव पिंपळवाडीच्या रमेश खोत यांच्या बैलजोडीनं पटकावला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त या शर्यतीचं करण्यात आलं होतं आयोजन. गडचिरोलीत नक्षलवाद्यांचा शहीद सप्ताह, भीती झुगारून दुर्गम भागातील अनेक बाजारपेठा सुरू. सप्ताहादरम्यान बाजारपेठा बंद ठेवण्याचं नक्षल संघटनेनं केलं होतं आवाहन. कोल्हापूरच्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. दूधगंगा धरणातून देखील काल दुपारपासून पाण्याचा विसर्ग सुरू. ड्रोनच्या माध्यमातून टिपलेली एबीपी माझाकडे विशेष दृश्य. भंडाऱ्याच्या सोकोलीमधील शिवणी बांध धरण ओव्हरफ्लो, निसर्गाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची गर्दी. उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा वाढवला. भीमा नदी पात्रात एकसष्ट हजार सहाशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग, तर वीर धरणातून तेवीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नीरा नदीच्या पाणी पातळीत वाढ. वीर धरणातून बत्तीस हजार सातशे त्रेसष्ट क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता. नाशिकच्या कळवण आदिवासी पट्ट्यात भात लावणीला सुरुवात. पावसानं चांगला जोर धरल्यानं डोंगराळ भागात भात लागवडीला गती. समाधानकारक पावसामुळे चांगल्या उत्पादनाची शेतकऱ्यांना अपेक्षा. नाशिकमध्ये धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार. गंगापूर धरणातून तीनशे सहा क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू, तर जिल्ह्यातील तेरा धरणांमधून पाण्याचा विसर्ग. नाशकात दोन दिवसांपासून पावसाची संततधार. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्याचं चित्र, मात्र तरीही रामकुंड परिसरात shravani somwar निमित्त भाविकांची मोठी गर्दी. shravani somwar निमित्त जळगावच्या ओंकारेश्वर महादेव मंदिरात हजारो भाविकांची दर्शनासाठी गर्दी. पहाटे पाच वाजता महादेवाला करण्यात आला अभिषेक. नाशिकच्या मालेगावात हजारो भाविकांनी उत्साहात काढली कावड यात्रा. मंत्री दादा भुसे यांची कावड यात्रेला उपस्थिती, तर शिवमंदिरात सपत्नीक केला दुग्धाभिषेक. उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरात पहाटेची भस्म आरती संपन्न. महाकालला भस्म लावून करण्यात आला शृंगार. मुंबईत Jewel Trends Gems and Jewellery शोच्या विसाव्या पर्वाचं उद्घाटन. यावेळी विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांची उपस्थिती. या शोमध्ये भारतीय रत्न आणि दागिन्यांच्या उद्योगातील नाविन्य, गुणवत्ता, तंत्रज्ञान आणि कुशल कारागिरांचं सबलीकरण यावर विशेष भर. दहशतवादी पाकिस्तानातून आले होते याचा काय पुरावा? पहलगाम हल्ल्यावर काँग्रेस नेते p chidambaram यांचा सवाल. हल्ल्यात देशांतर्गत दहशतवादीही सहभागी असू शकतात, चिदंबरम यांच्याकडून सवाल उपस्थित. भारताची प्रतिमा खराब होईल आणि सैन्याचं मनोधैर्य खचेल अशी कोणतीही वक्तव्य अथवा भाषा विरोधकांनी वापरू नये, भाजप नेते किरेन रिजिजू यांचा चिदंबरम यांना सल्ला.
पहलगाम हल्ला पाकिस्ताननेच केलाय, काँग्रेसच्या मित्रपक्ष असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदींची प्रतिक्रिया. आपलं विधान चुकीच्या पद्धतीनं सादर करण्यात आलं. पहलगाम हल्ल्यावरील विधानावर p chidambaram p chidambaram यांचं स्पष्टीकरण. मुलाखतीतील काहीच वाक्य दाखवण्यात आली, चिदंबरम यांचं वक्तव्य. भारताच्याच कोनेरू हम्पीवर दुसऱ्या रॅपिड फायर राऊंडमध्ये मिळवला विजय. नागपूरची divya deshmukh भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर. हैदराबादमध्ये बॅडमिंटन खेळताना तरुणाचा मृत्यू. गुंडला राकेश याचा पंचवीसाव्या वर्षी तरुणाचा हृदयविकारानं मृत्यू झाला. उप्पलच्या इंडोर स्टेडियमवरती करत होता सराव.